जय श्री महाकाल. कसे आहात? बरे आहात ना? मी तुमच्या सर्वांची लाडकी शिवलक्ष्मी आणि खूप खूप स्वागत आहे तुमचं इंग्रजी कॅलेंडरनुसार आपल्या आलेल्या या दोन हजार चोवीसचं. खरं तर आपल्या हिंदू सनातन धर्मामध्ये, आपल्या या आर्यव्रत भारतामध्ये मराठी महिना अर्थात चैत्र महिना म्हणजेच गुढीपाडव्याच्या दिवसापासनं नवीन वर्षाच्या शुभेच्छा दिल्या पाहिजे. पण आजकालची पाश्चात्य संस्कृ संस्कृती खूप काही घेऊन आली आहे आणि त्यामुळे कुठेतरी आपल्या या हिंदू बालकांना वेगळ्या दिशेचं वळण लागत आहे. पण तरीही या सावळ्या विठुरायाने अशी काही अगाध लीला करून ठेवलेली आहे आणि या त्याच्या लीलेचा असा महिमा अपरंपार आहे की भगवंताची भक्ती करणं आणि भगवंताला भक्ती करायला सांगण्याचं माध्यम देणं हे परमेश्वराने तयार केलंय. या पांडुरंगाने या दोन्ही गोष्टी तयार केल्यात. आणि आजच्या व्हिडिओपासून आज मी तुम्हाला दाखवणार आहे ज्ञानराज वारकरी शिक्षण संस्था आणि त्या शिक्षण संस्थेतील मुलांवर होत असलेले संस्कार, काय म्हणतात आपले धर्मसंस्कार, आणि तिथल्या मुलांना भेटणार आहोत आपण, तिथल्या मुलांचा अभिप्राय जाणून घेणार आहोत आणि त्यांचं सुंदर असं भजनही ऐकणार आहोत. तर चला, मी तुम्हाला घेऊन जाते आहे आजपासून ज्ञानराज वारकरी शिक्षण संस्थेमध्ये. परंतु ज्ञानराज वारकरी शिक्षण संस्था काय आहे, तिथे काय केलं जातं आणि ज्ञानराज वारकरी शिक्षण संस्थेचं काय ध्येय आहे हे जाणून घ्यायचं असेल तर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे ज्ञानराज वारकरी शिक्षण संस्थेच्या युट्यूब चॅनलची. त्यावर तुम्हाला अगदी वेगवेगळ्या प्रकारची माहिती आणि इथल्या मुलांचं डेली रुटीन पाहायला मिळणार आहे. तर डिस्क्रिप्शनमध्ये जायचं आहे, ज्ञानराज वारकरी शिक्षण संस्थेच्या लिंकवर क्लिक करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाहीये. सुंदर असं लेकीने बापासाठी गायलेलं गीत हेही तुम्हाला तिथे पाहायला मिळणार आहे. चला तर जाऊयात भजनी मंडळाकडे. रामकृष्ण हरी. श्री महाकाल. नमस्कार. रामकृष्ण हरी. आणि तुम्हाला कळलंच असेल, एवढी छान सुंदर अशी महफिल बसलेली आहे. आता ही महफिल आहे वेगळ्या विचारांची, वेगळ्या रूपाची, वेगळ्या कार्याची आणि एक समर्थ प्रभावशाली वारकरी धुरा घेऊन चालणारी ही आपली भविष्यातली पिढी आहे. आणि ही पिढी आहे ज्ञानराज वारकरी शिक्षण संस्था, अयोध्यानगरी अर्थात वडगाव बले. माझ्या घरापासून अगदी थोड्याशा अंतरावरती ही ज्ञानराज वारकरी शिक्षण संस्था आहे. जेव्हा जेव्हा कधी मनाला बेचैन वाटतं, उदास वाटतं, तेव्हा मी या संस्थेत येत असते. या संस्थेत काय काम होतं आणि इथली मुलं काय करतात हे तुम्हाला दाखवणार आहे. संस्थेच्या आत्ताच्या हेड, ज्या संस्थेच्या माध्यमातून हे सगळं पुण्य काम करता आहेत, पवित्र काम करता आहेत, देवाचं काम करतायत, त्या ह ब प सुवर्णमयी जमदडे भगवताचार्य रामायणाचार्य यांनाही आपण भेटणार आहोत. तत्पूर्वी मी तुम्हाला ऐकवणार आहे आज या मुलांचं छोटंसं एक भजन सांगितलं.
माझे माहेर पंढरी, हो
पाहिलं तुम्ही आजची युवा तरुण पिढी कोणी कुठे व्यसनामध्ये लोळतंय, कोणी कुठे दारूमध्ये लोळतंय, कोणी कुठे पबमध्ये नाचतंय, कोणी कुठे गिटार घेऊन पाश्चात्य संस्कृती जपतंय. पण आता या हिंदू राष्ट्राला अर्थात हिंदू सनातन धर्माचा ध्वजा घेऊन चालणाऱ्या भारताला गरज आहे आपल्या तरुण हिंदू समाजाला पुढे नेणाऱ्या मुलांची. आणि हा तरुण मुलांचा नवीन पिढीचा समाज घडवत आहे ज्ञानराज वारकरी शिक्षण संस्था. आणि या शिक्षण संस्थेमध्ये नेमकं काय केलं जातं याची बरीच माहिती तुम्हाला पाहायला मिळणार आहे. परंतु या संस्थेचा एक विद्यार्थी ह ब प चेतनजी महाराज यांना आपण काही प्रश्न विचारणार आहोत आणि तुमच्या मनातल्या शंका दूर करणार आहोत. चेतनजी, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
चेतनजी, खूप सुंदर असं कीर्तन करतात तुम्ही. तुम्ही कीर्तनामध्ये ते तुम्ही सांगितलेले बरेच किस्से पण मला आठवतात. पण तुम्ही आता आम्हाला सांगा की मुलं सकाळपासून संध्याकाळपर्यंत नेमकं काय करतात आणि इथे येऊन आज तुम्हाला काय शिकायला मिळालं?
हां. अ, सर्वप्रथम रामकृष्ण हरी. अ, खरं तर मी अ, माझा एक अ, एक माझं म्हणजे एक भाग्य समजतो की या ज्ञानराज वारकरी शिक्षण संस्थेमध्ये मी या या ठिकाणी शिक्षण घेतोय. खरं तर आजच्या समाजाला जे अ, सध्याच्या युगाला जे काही अ, आपल्या अ, काळाची गरज आहे, संस्काराची गरज आहे, ते सुसंस्कार आज खरं तर या ठिकाणी ज्ञानराज वारकरी शिक्षण संस्थामध्ये सर्व विद्यार्थ्यांना या ठिकाणी घडवण्याचं कार्य या ठिकाणी चालू आहे. सगळे चांगले सुसंस्कार या ठिकाणी ज्ञानराज वारकरी शिक्षण संस्थेमध्ये आपल्या सगळ्या बालगोपाळांना मिळ मिळत आहे. खरं तर ज्या आजच्या काळामध्ये खरं तर संस्थेत आलेला विद्यार्थी खूप मोठा कीर्तनकार, गायक, वादक होतो का नाही याची गॅरंटी, त्याच्या भविष्याची गॅरंटी विशेष तर नाही मिळत, पण संस्थेमध्ये आलेला विद्यार्थी शेवटपर्यंत त्याच्या आईबापाची सेवा करतो एवढी मात्र गॅरंटी मिळते.
वा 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 वा, खूपच सुंदर. आणि शास्त्र सांगतं, आपलं हिंदू सनातन धर्माचं व्रत सांगतं की हे संस्कार आहेत. बघा, मी एक शैव आहे, हे सर्वजण वैष्णव आहेत आणि शाक्य, वैष्णव आणि शैव यांचा आपल्या शास्त्रामध्ये खूप सुंदर असा मेळ झालेला आहे. म्हणजे तुम्हाला माहित नसेल की एक दिवस शाक्य म्हणजे शक्ती माता पार्वतीने शैव म्हणजेच शिवशंकरांना म्हटलं की नाथा, मला अशी एक कथा सांगा की त्या कथेमध्ये सारं काही सामावलेलं असेल, मला काहीतरी वेगळं सांगा. म्हणजे विचार करा तुम्ही की एक शाक शाक्त एका वैष्णवाला, एका शैवाला एका कथेची मागणी करतं आणि त्या कथेतून वैष्णवांची कथा सांगितली जाते, अर्थात प्रभू श्री रामचंद्रांची कथा सांगितली जाते. आणि शाक्य, शाक वैष्णव आणि शैव हे सर्वजण एकत्र येऊन एक रामायण घडवलं जातं आणि रामायणातून खूप काही शिकण्यासारखं मिळतं. मर्यादा पुरुषोत्तम श्री रामचंद्रांबद्दल बरीच माहिती मिळते. हे आपले धर्मसंस्कार आहेत. आणि चेतन महाराजांनी सांगितलं की इथे आपल्याला संस्कार मिळतात आणि ते संस्कार कोणाकडून दिले जातात, आता आपण भेटणार आहोत या संस्थेच्या मुख्य हबप सुवर्णमाई यांना. ज्ञानराज वारकरी शिक्षण संस्थेचा सुंदर असा परिसर दाखवते तुम्हाला. इथे ज्ञानराज वारकरी शिक्षण संस्थेचं ऑफिस आहे, शेजारी सुवर्णामाईंचं घर आहे आणि परिसर पाहू शकता जिथे मुलं राहतात, सगळ्या सुविधा केलेल्या आहेत आणि सुंदर असा परिसर आहे. आणि या सुंदर परिसरानंतर ज्यांच्या दर्शनासाठी आपण आतुर झालेलो आहोत अशा रामायणाचार्य भागवताचार्य सुवर्णमाई जमदडे. आपण ज्ञानराज वारकरी शिक्षण संस्थेच्या ऑफिसमध्ये आलेलो आहोत. सर्वात आधी मी तुम्हाला वारकरी रत्न वैकुंठवासी हबप अनिल महाराज जमदडे यांची ऑफिसमधील जागा दाखवते. विठ्ठल रुक्मिणीचा हा सुंदर जोडा तुम्हाला माहितीच असेल की एक वर्षभरापूर्वी माऊली यांचं वैकुंठ गमन झालेलं आहे आणि त्यांच्या पश्चात सुवर्णमाई हा सुंदर कारभार सांभाळत आहे. तुम्ही पाहिलं किती सुंदर असं मुलांनी गीत गायलेलं आहे. आणि या सगळ्या मागे मी तुम्हाला केव्हापासून सांगते आहे की इथल्या मुख्य सुवर्णमाईंना आपण भेटणार आहोत. परंतु तत्पूर्वी मी तुम्हाला आत्ता दर्शन घडवलं ते वारकरी रत्न ह ब प अनिल महाराज जमदडे यांचं, आणि त्यांच्या या पवित्र भूमीमध्ये अयोध्या नगरी असं नामकरण करून आजच्या या हिंदू धर्माची मुलं घडतायत. तर कोण आहेत या सुवर्णमाई जमदडे? त्यांची ओळख करून देण्याची गरज नाही, कारण यूट्यूबवर नुसतं तुम्ही सुवर्णमाई जमदडे टाकलं तरी त्यांचे विचार तुम्हाला कळणार आहे. परंतु इथे दिसतायत हे पुरस्कार आणि हा गौरव आहे त्यांच्या कार्याचा, सन्मान आहे त्यांच्या कार्याचा, आणि त्यामुळेच की काय अगदी तल्लीनपणे मी भगवान श्रीकृष्णांच्या समोर उभं राहून तुमच्याशी का बोलते आहे हे तुम्हाला त्यांच्या बोलण्यातनं कळेल. कारण खरोखर कृष्ण भक्तीमध्ये लीन असलेली भागवताचार्य, रामायणाचार्य, सुंदर विचारांनी हिंदू संस्कृतीचे, हिंदू धर्माचे धडे देणारी सुवर्णमाई जमदडे नावाची व्यक्ती आहे तरी कोण? चला तर पाहूया. प्रतीक्षा संपलेली आहे आणि आपण आलेलो आहोत ज्ञानराज वारकरी शिक्षण संस्थेच्या मुख्यालयामध्ये. मी तुम्हाला भेटवणार आहे भागवताचार्य, रामायणाचार्य सुवर्णमाई जमदडे यांना. माई रामकृष्ण.
रामकृष्ण हरी.
मी ज्या व्यक्तीचं पुरेपूर मन भरून कौतुक केलं त्या व्यक्ती आपल्या समोर आहेत आणि ज्ञानराज वारकरी शिक्षण संस्था या आता लीलया सांभाळता आहेत. तर माऊली, तुमचं खूप खूप स्वागत आहे महामंडलेश्वर ShivlaxmiAaisaheb चॅनलवर, आणि सोबतच तुमच्या ज्ञानराज वारकरी शिक्षण संस्था या यूट्यूब चॅनलची लिंकही आपण डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहोत.
धन्यवाद.
पण त्या चॅनलवर जाऊन काय पाहायला मिळणार आहे हे आम्हाला तुमच्याकडून जाणून घ्यायचं.
रामकृष्ण हरी. मी सुवर्णामाई जमदडे. आपल्या ज्ञानराज वारकरी शिक्षण संस्थेच्या डिस्क्रिप्शनमध्ये जसं आईसाहेबांनी लिंक दिलेली आहे, तर आईसाहेबांचं खरंच माझ्यावरती एक मुलीवत प्रेम आहे आणि फार जिव्हाळ्यानं ते मला सांभाळतात.
लिंक
फार जिव्हाळ्यानं जपणारे आमचे आईसाहेब आणि आपण सर्वांनी आईसाहेबांना भरभरून दिलेलं प्रेम आणि तेच प्रेम आईसाहेबांचं आहे माझ्यावरती. या ज्ञानराज वारकरी शिक्षण संस्थेमध्ये सकाळी उठल्यापासून तर झोपेपर्यंत जे मुलं घरी आईवडिलांचं ऐकत नाही, जे मुलांना संस्कार मिळत नाही, व्यसनाधीनता, बोलणं, शिक्षणाची दुरावस्था, शिक्षणाकडे दुर्लक्ष, या सगळ्या गोष्टी जेव्हा समाजामध्ये बघायला मिळतात, कोटी रुपयाचे मालक जेव्हा रडताना दिसतात, त्यावेळेला लक्षात येतं की हे रडण्याचे नेमकं काय कारण आहे. त्याचं एकमेव कारण असं आहे की मुलांना सगळं काही आईवडिलांनी कमवलंय, पण संस्कार कुठेतरी कमी पडले आणि हे संस्कार कमी पडल्यामुळे या आईवडिलांना रडण्याची वेळ येते. म्हणून एक विचार होता आमचे, माझे पती वैकुंठवासी हरिभक्त परायण वारकरी रत्न अनिल महाराज जमदडे आणि मी, जेव्हा आम्ही दोन हजार सोळा साली ही ज्ञानराज वारकरी शिक्षण संस्था सुरू केली, संस्था सुरू झाल्यानंतर एकच विचार होता आमच्या दोघांचाही की अनाथ मुलं असतील त्यांचा सांभाळ करायचा, जे मुलं संस्कारापासून दुर्लक्षित आहेत त्या मुलांना जवळ घ्यायचं आणि ह्या सगळ्या गोष्टीतून ही ज्ञानराज वारकरी संस्था उभी राहिली. अवघ्या पस्तीस मुलांपासून सुरू झालेली ही ज्ञानराज वारकरी शिक्षण संस्था आज जवळजवळ एकशे पंच्याहत्तर ते शहात्तर मुलांपर्यंत येऊन पोहोचलेली आहे. सर्वांचा भरभरून प्रतिसादही मिळतो आहे, सर्वांचं भरभरून योगदानही मिळतं आहे आणि मुलंही खूप छान पद्धतीने घडताय. मुलं कशा पद्धतीने घडताय आणि आम्ही कसं शिक्षण देतोय हे सगळं जर तुम्हाला पाहायचं असेल तर आईसाहेबांनी डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या चॅनलची लिंक दिलेलीच आहे, ती आवर्जून बघा आणि आपली संस्था कशी चालते ही सर्व माहिती आपल्याला मिळेल. रामकृष्ण हरी.
अगदी सुंदर पद्धतीने खरं तर माईंनी सांगितलं तर माई तुम्हाला मी असं म्हणजे मी खरंच असं सांगेल की तुमच्या कार्याबद्दल माहिती सांगणं म्हणजे एका सूर्याची एका काजव्याने आरती करण्यासारखं आहे खरं तर. कारण मी कोण बापुडी, अगदीच धुळीचा कण मी, आणि कुठेतरी परमेश्वराने धागेदोरे बांधून ठेवलेले असतात आणि हेच मुलांना संस्कार देण्याचं कार्य ज्ञानराज वारकरी शिक्षण संस्थेच्या माध्यमातून तुम्ही करत आहात. एवढ्या पावणे दोनशे मुलांना तुम्ही जे संस्कार देतायत ज्यामुळे नक्कीच आपलं हे हिंदू राष्ट्र, आपला भारत नक्कीच एका सुंदर मार्गावर चाललेला आहे. त्याबद्दल तुमचे खूप खूप अभिनंदन.
खूप खूप धन्यवाद.
आणि ज्ञानराज वारकरी शिक्षण संस्थेच्या चॅनलवरती तुम्हाला एक जानेवारीपासून पाहायला मिळणार आहेत मुलांच्या डेली रुटीन्सची कार्य, त्यानंतर मुलं भजन कशी करतात, मुलांना काय संस्कार दिले जातात, मुलं हरिपाठ कसे करतात. म्हणजे आजकालच्या जगामध्ये शुभम करोती न येणाऱ्या मुलांची संख्या जास्त आहे, पण वारकरी शिक्षण संस्थेमध्ये येऊन त्यांना हरिपाठ हा प्रकार माहिती झालाय, तर नक्कीच कौतुकास्पद ही गोष्ट आहे. ज्ञानराज वारकरी शिक्षण संस्थेच्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि तुम्ही सर्वांनी भरभरून प्रेम द्यायचं आहे. भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी तुमच्या सर्वांची लाडकी शिवलक्ष्मी सुवर्णमयी जमदाडे यांच्यासोबत रजा घेते तुमची.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी, जय श्री महाकाल.